आपल्यासोबत आहे आशुतोष राणा आणि बाकी सगळे ॲक्टर आहेत आपल्यासोबत. कसं वाटतंय, स्मिताजीची गौरी आहे आणि तुम्ही दरवर्षी येता?
देखिए, सनातन धर्म में बड़ी अच्छी व्यवस्था ये है कि जैसे ही देव सोते हैं तो देवशयनी ग्यारस होती है, उसके बाद वो पूरी सृष्टि के संचालन के लिए देवाधिदेव महादेव पूरा श्रावण मास में उनकी आराधना होती है।
Yes.
और जैसे ही पिता जाते हैं तो वैसे ही उनके पुत्र का प्रादुर्भाव इस सृष्टि पे संभालने के लिए होता है।
Yes.
और जब पुत्र आते हैं तो उनके साथ मातेश्वरी गौरी जो उनकी माँ है, जो मातृशक्ति है, क्योंकि ऐसा है कि चाहे आत्मा हो, महात्मा हो या परमात्मा हो, उसको अपनी पूर्णता स्थापित करने के लिए माँ का सानिध्य आवश्यक होता है।
जी.
तो ये बस उसी की प्रतिष्ठा है, क्योंकि वो मातेश्वरी जगत जननी का प्रादुर्भाव यहाँ पर है, तो उन्हीं की कृपा हमारे आपके ऊपर कहीं ना कहीं घूम रही हो।
जी. अभी आपके पास तो सब कुछ है सर, तो आप क्या मांगना चाहोगे माता जी?
हम उनको धन्यवाद देने आए हैं कि आपने जैसा जीवन दिया उसका धन्यवाद, जितना जीवन दिया उसका धन्यवाद। तो मांग का रिश्ता नहीं है ये, तो उन्होंने बिना मांगे इतना देती है, तो हम जितनी भी कृतज्ञता ज्ञापित कर सकें, हम सिर्फ इसी के निमित्त आते हैं, वही हमारी प्रार्थना का मूल होता है।
यस. गौरीबद्दलचं एक्साइटमेंट आणि काय मागणं?
काय बघताय तुम्ही, गेले बरेच वर्ष स्मिता मला म्हणते की माझ्या गौरीच्या दर्शनाला ये, पण माझा तो योग येत नव्हता. आपण म्हणतो ना की आपल्याला देवच बोलावतो त्याच्याकडे, तसं मला वाटतं यावर्षी झालं असावं. अनेक वर्षांनी हा योग आला माझा की इथे दर्शनाला आरती घेतली आणि खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न. आणि तिची देवी मला असं वाटतं आपल्याशी बोलते, आपल्याशी संवाद साधते.
आणि असं माझ्या मैत्रिणीने अर्चना सांगितलं की तिची गौर ही नवसाला पावते, पण तिच्यासमोर उभं राहिल्यावरती तिला सगळंच माहिती असं वाटतं. तिचे डोळे इतके बोलके आहेत आणि खूप छान वाटलं. आणि मुळात पहिल्यांदा आल्या आल्या आपल्याला स्मिताच्या रूपात एक गौर भेटते, इतकी गोड दिसते ती आज. आणि नंतर आपली गौरामाई, तर खूप छान वाटलं इथे येऊन आणि खूप समाधान आणि आरती करायला मिळाली, त्याहून अजून समाधान मिळालं, खूप छान वाटलं.
यंदा गौरीकडे काय मागणार?
मी म्हणलं ना की मागावं असंच वाटलं नाही, तिला माहिती आहे सगळं मला काय हवंय. आणि माझ्या आप्तसख्यांसाठी मी मागितलं अर्थातच की माझ्या सासर माहेरचे सगळे आनंदी सुखात त्यांच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होऊ देत. आणि साता समुद्रापलीकडे माझी लेक आहे, तिच्यावरती सतत तुझी नजर ठेव आणि तिला सुखात ठेव, एवढंच. बाकी काय, बाकी सगळं ते देतातच आहेत. धन्यवाद.
Thank you so much.
Ganpati Bappa Mangal Murti, उंदीर मामा की
Morya, Morya, जय. गौरीचा आनंद उत्साह कसं काय सांगाल?
किती छान. मी आता हे माझं दुसरं वर्ष आहे. स्मिताजींनी मला मागच्या वर्षी सांगितलं होतं आणि मी राहतो सध्या ठाण्याला, आई कुठे काय करतेच्या सिरियलमुळे. त्यामुळे ठाण्यावरनं इकडे यायचं तर मी जरा विचार करायचो एवढं ट्रॅफिक वगैरे. पण गौरीची पूजा इतकी सुंदर असते इथे, इतकी छान असते, याची आरती इतकी छान असते आणि इथे इतकी छान ऊर्जा मिळते. मला असं वाटतं ते ज्या भक्तिभावाने हिची देवीची आराधना करतात, साक्षात देवी अवतरते असं वाटतं. आणि मी खूप बिलीव्ह करतो, माझी इतकी श्रद्धा आहे की मला असं वाटतं की आपण मनुष्य म्हणून खूप कमी आहोत. बऱ्याचशा गोष्टी आपल्या आकलनाच्या पलीकडच्या असतात आणि मला असं वाटतं गणपतीची आराधना, देवीची, गौरीची आराधना केल्यावर कुठेतरी आपल्याला या आयुष्य जगण्याचा मार्ग मिळतो आणि अशा ठिकाणी यायला मिळतंय, आपल्याला त्याचं आमंत्रण मिळतंय आणि आपण इथे पोहोचू शकतोय, हे भाग्य आहे. या दिवसात आपण एकमेकांना भेटतो, जे आजकाल खूप कमी झालंय, लोकांना एकमेकांना भेटणं, लोकांच्या घरी जाणं. पूर्वी सहज कुठलाही मित्र कोणाच्याही घरी जायचा, तुम्ही जरी घरी नसाल तरी आई त्याला जेवायला वाढायची आणि तो जेवून वगैरे जायचा. पण आता तसं होत नाही. आता लोक खूप फॉर्मल झाले आहेत, फोन करून अपॉइंटमेंट घेतात वगैरे. तो काळ बदलायला पाहिजे. मला असं वाटतं ती मैत्री किंवा ते संबंध परत यायला पाहिजे आणि गणपती फेस्टिवलच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी घडतात.
गौरी गणपती म्हणजे इथून खरं तर बघायला गेलं तर ऍक्च्युअल सणांची सुरुवात होते. म्हणजे त्याच्या आधी ना रुजुवात होते. नागपंचमी असेल, बैलपोळा असेल, श्रावणी सोमवार, मंगळ, हे जे सगळे हे ना त्यांनी नांदी सुरू होते. आणि आता गणपती येणार म्हटल्यानंतरचा जो एक आनंद असतो आणि त्याच्यात गौर जर येणार असेल तर माहेरवाशिनी, सासूरवाशिनी, घरातले सगळे जण इतकी वाट बघत असतात. आणि ती केवळ आज यात्री येते, उद्या जेवते आणि परवा परत घरी जाते, हे फार लागतं. त्यामुळे खूप आतुरतेने आम्ही वाट बघत असतो गणपतीची पण, गौरीची पण. आणि त्याच्यामध्ये काय म्हणूया, फक्त आनंद सोहळा आहे. त्याच्यामध्ये कुठलाही कोणाबद्दलचाही काहीही असेल मनात किंवा कुठलंही दुःख असेल, काही चिंता असतील, त्या सगळ्या आपोआप ती जशी घरात येते सोन्याच्या पावलांनी तसं ते सगळं मागे पडतं आणि तिच्याबरोबर अत्यंत छान आनंदात जातं. आणि नंतर ती जेव्हा आपल्या घरी जाते त्याच्यानंतर ह्या सगळ्या वाटणाऱ्या चिंता, जे काही क्लेश असतील ते सगळे इतके बोथट होतात की ते राहतच नाहीत. म्हणजे पण माझी खूप मनापासूनची इच्छा आहे, एक गाव एक गणपती व्हायला पाहिजे. जाणते अजाणतेपणी जे प्रदूषण होतं ते टाळलं गेलं पाहिजे. म्हणजे ते अगदी हॉर्न वाजवण्यापासूनच असेल, कारण कुठेतरी आपण गणपती बघायला जातो किंवा कोणाच्या घरी जात असतो, तर तिथपासून ते प्लास्टिकच्या बाटल्या, पाण्याच्या प्लास्टिकच्या बाटल्या रस्त्यावर टाकणे, कारण आपण रांगेत उभे राहून दर्शन घेत असतो, हे सगळंच टाळायला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बुद्धीच्या देवानी आपल्याला काहीतरी दिलंय असं म्हणता येईल.
हर साल यहाँ आना होता है और माता के दर्शन हो जाते हैं और माता के दर्शन करने हमेशा मैं हर साल आता हूँ और स्मिता जी के, मोहन जी के घर पे, और आप सबसे मुलाकात हो जाती है और माता का आशीर्वाद मिल जाता है. हालांकि माता का आशीर्वाद हमेशा आपके साथ होता ही है. माँ है, आते हैं, सिर झुकाते हैं, उनको प्रणाम करते हैं, उनसे प्यार से दो लफ्ज़ कहते हैं, उनसे हो जाता है. पिछले 70 साल से 11 दिन के गणेश जी आते हैं, आज भी हमारे घर पे विराजमान हैं और 70 साल हो गए. ये मेरे पिता की एक इच्छा थी कि अगर उनके घर में बालक पैदा होगा, जो मैं पैदा हो गया, तो तब से हम गणेश जी को लाया करेंगे. तो मेरे लिए तो गणेश जी का एक अलग ही महत्व है. मेरा कुछ भगवान की तरह रिश्ता नहीं है, मेरा एक दोस्त की तरह रिश्ता है उनके साथ. और मैं हमेशा उनको दुनिया में, मैं चाहे कहीं भी हूँ, मैं उनको लाने ज़रूर जाऊंगा हमेशा।
जी.
एक जगह है जहाँ से हम लाते हैं उनको, और उनको लेने आने के लिए और उनको चूज़ करने के लिए मेरा ड्यूटी है।
जी.
और 11 दिन मैं कुछ नहीं करता, मैं सिर्फ उनके साथ बैठता हूँ, जो वो खाते हैं वो मैं खाता हूँ, और उनके साथ एक दिल का रिश्ता है, दिल का नहीं बल्कि मैं तो कहता हूँ आत्मा का रिश्ता होता है।
जी. ओके. अभी 70 साल बोला आपने, तो बचपन की कोई याद है गणपति जी के साथ?
बचपन की याद है ये कि मैं आपको बताऊँ, बचपन की ये याद है कि आज भी मैं उनका विसर्जन करने नहीं जाता, नहीं, क्योंकि मैं जब छोटा था, जब उनका विसर्जन होता था मैं चीख चीख के चिल्ला चिल्ला के रोता था, क्योंकि मेरा एक रिश्ता बन जाता था।
अच्छा. हाँ.
मुझे लगता था मेरे दिल, मेरा दोस्त जा रहा है घर छोड़ के, तो मैं कभी भी विसर्जन करने तब भी नहीं गया और आज भी नहीं जाता हूँ।
अच्छा.
बस उनको नमस्कार करता हूँ, उनके कान में कुछ बात करता हूँ, उनसे कहता हूँ कि गणपति बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, बस ये बोल दिया, बस काफ़ी हो गया।
या.
मैं दिल्ली से मुंबई आया था, आज से 2 दशक से ज़्यादा, 20 साल से ज़्यादा हो गए। और ये फेस्टिवल यहाँ पर जिस उत्साह से मनाया जाता है, मुझे लगता है कि पूरे भारत में इसी उत्साह से मनाया जाना चाहिए कि महाराष्ट्र के लोग पूरे भारत को ये एक तरह से सिखाते हैं कि ये फेस्टिवल ऐसा इतना खूबसूरत फेस्टिवल है और इसे इस तरीके से मनाना चाहिए।
जी.
और अब ये मेरा हो चुका है, अब ये फेस्टिवल ऐसा हो गया कि अब मेरे घर में भी मनाया जाता है, जहाँ पे भी होता है मैं जाता भी हूँ, जैसे आज स्मिता मैम के यहाँ आया हूँ। और खुशी इस बात की होती है कि इस फेस्टिवल के थ्रू हम अपनी रूट्स के साथ में जुड़े हुए हैं। आज बहुत ज़रूरी है कि हम लोग अपने कल्चर को, अपनी रूट्स को पकड़ कर रखें, क्योंकि बहुत ज़्यादा जल्दी से ना पाश्चात्य सभ्यता हम लोगों पे हावी होती जा रही है। तो ऐसे फेस्टिवल्स हमारे लिए बड़े ज़रूरी हैं।
आपकी कोई याद है गणेश जी के बारे में?
एक हो तो बताऊं, इतनी सारी हैं हर साल।
जी.
मुझे याद है जब पहली बार मैंने अपने घर गणपति बिठाए थे, तो हम लोग जब गणपति विसर्जन के लिए जा रहे थे तो हम थोड़ा सा शर्मा रहे थे क्योंकि उतना आदत नहीं थी।
जी.
बट धीरे धीरे लोगों को देखा और हमारे साथ बड़े लोग जुड़ गए, क्योंकि हम लोग एक्टर हैं तो हमारे साथ में लोग आ जाते हैं।
जी.
उनकी देखा देखी फिर हमारी भी हिम्मत बढ़ी और जोर जोर से जो चिल्लाए थे फिर हम लोग बहुत मजा किया था, बहुत नाचे थे।
जी.
और अब तो ऑनेस्टली मैं ऐसा हो गया हूँ कि अगर कहीं पर बहुत जोरदार डांस हो रहा होता है, मैं गाड़ी रोक के नाचना शुरू कर देता हूँ।
जी. अरे वाह! या वर्षी काय नवीन आहे गौरीमध्ये?
नाही, नवीन नाही, फक्त लोक वाढली आहेत.
ओके.
हो. आणि नवीन म्हणजे असं म्हणायचं तर हे जे कानात घातल्यात ना तिने, ती कानातली ह्या वर्षी आम्ही नवीन घेतली.
हां. बरं.
पुन्हा हा जो शेला आहे तो कोणीतरी नवस म्हणून तो दिला.
ओके.
तर असं नवीन नवीन असतं कधीतरी, पण लोकांचं येणं ह्याच्यात जास्त भर पडली आणि त्याचा मला खूप आनंद आहे.
हो. हो. बरं. आणि प्रेक्षकांना आणखी एक उत्सुकता असते तुमच्या दागिन्यांची, काहीतरी नवीन तुम्ही दरवर्षी असतं तुमच्या दागिन्यांमध्ये, तुमच्या नथेमध्ये, त्याचं खास वैशिष्ट्य काय?
नथ नवीन नाही आहे.
ओके.
नथ माझी इनफॅक्ट खूपच जुनी आहे. माझ्या सासूच्या आईची नथ आहे ही.
ओके.
तर ही खूपच खूपच जुनी आहे, म्हणजे तर 100-100 वर्षापूर्वीची असेल ही नथ.
बर.
तर दागिना युजली माझा नवरा माझ्यासाठी कुठेतरी नवीन दागिना त्या दिवशीसाठी करतो. आता हे जे आहे हे नवीन आहे, हे पारंपरिक आहे, जुनं आहे दुसरं.
ओके. बर.
तसं काही नाही, मग तो जो नवीन असतो ते मी घालते आणि तो एकच हा असा दिवस आहे ज्या दिवशी मी एवढे दागिने घालून सजलेली असते.
बर. मागच्या वर्षी मी तुमचा एक व्हिडिओ केला, गौरीबद्दलचाच होता, तर प्रेक्षकांना खूप उत्सुकता होती की तांदळावर गणपती असतो, त्याचं काय वैशिष्ट्य?
तांदळावरचा आमचा गणपती आता तो पण कितीतरी जुनं, कितीतरी वर्ष चालली आहे. गौरी गणपतीची खरी गणपती पण आणि गौर पण एका घरात येतात.
बरोबर.
कारण आता माझी जाऊ म्हणाली जोपर्यंत गौर तुझ्याकडे तू करतेस तर मी गणपती मी करते. तर तिच्याकडे तो फक्त एकच दिवसाचा असतो, कारण तो तांदूळाचा गणपती असतो. तेव्हाच्या काळात इको फ्रेंडली गणपती बरं, तांदूळाचा पण तो एकच दिवस असतो. ओव्हरनाईट त्याला ठेवतात नाही, कारण मग मुंग्या बिंग्या लागण्याची शक्यता असते.
बरं.
त्यामुळे रात्रीच ते थोडासा हलवून मग पंडित सगळे ते तांदूळ घेऊन विसर्जन करतात.
बर.
पण तो तांदूळाचा गणपती असतो आणि ते माझे दीर करतात.
ओके.
खूप छान गणपती येतो. इनफॅक्ट राहुलला सांगेन त्याचा पिक्चर तुला द्यायला, जर ठेवायला पाठवायचं असेल.
येस, नक्की नक्की. यंदा गौरीसाठी तुम्ही तुमच्या हाताने काय खास पदार्थ तयार केलाय?
माय गॉड, सगळं जेवण मला करायला लागतं.
वा.
माझ्या हाताने खास काय सगळी पंचपक्वान्न मलाच करायला लागतं. जेवण मीच करते सोहळ्यातलं सगळं ते म्हणजे
बर. बरं, आणि गौरी नवसाला पावते हे तर सगळ्यांना जगजाहीरच आहे.
हो जग जाहीर आहे आता.
येस.
आणि त्यामुळे कुठून कुठून ह्या वर्षी तर पुणे, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक इथून इथून लोक, बँगलोर, तिकडनं सगळी लोक आली होती ह्यावेळेस नवस फेडायला.
बरं.
म्हणजे इतकी आता तर तिची पॉप्युलॅरिटी सॉलिडच वाढली आहे.
हो हो हो.
<laughs>
आणि गौरीसाठी यावर्षी काहीतरी नवीन मागणं मागणार आहात का तुम्ही काही?
नाही, माझ्यासाठी मी स्पेशली असं वेगळं मागत नाही काय सुद्धा. पण माऊलींचं जसं ज्ञानेश्वर माऊली विश्वची माझे घर त्यांचं जे आहे तेच मी सांगेन जगाला की दुनियेला, सगळ्या आपल्या सगळ्या ह्युमॅनिटीला, पूर्ण मानवतेला, की प्रत्येकाबद्दल जो प्रेमभाव जर ठेवला ना तर माऊलींचं ते वाक्य आपण खरं करू शकतो.
बरोबर.
अख्खी पृथ्वी फक्त प्रेम ह्या एकच भावावर आधारित आहे आणि तेच आपण सगळ्यात जास्त विसरतो. इतर सगळ्या भावना असतात डोक्यात, प्रेम ही भावना सगळ्यात लास्ट येते आणि ती सुद्धा आपल्या माझा हा, माझा तो, माझी ती, माझा तेवढ्या पुरतच असतं.
बर.
पण हे विश्वची माझे जग जर म्हणायचं असेल तर त्या विश्वावर प्रेम करायला हवा.
गौरी गणपती निमित्त काही खास संदेश प्रेक्षकांना देणार?
अध्यात्माला धरून?
संदेश असं नाही, पण आता मी जसं म्हटलं की प्रेम ही भावना प्रत्येकामध्ये उत्पन्न झाली पाहिजे. ती जी नाहीतर आपलं काय खरं नाही, ह्या धर्तीचं काय खरं नाही. आपण नाहीतरी सगळे रसातळालाच पोचलोय आणि पोचतच चाललोय फास्ट स्पीडमध्ये. तर एकच भाव आपल्याला जो परत बांधू शकतो तो एक प्रेम आहे.
बरोबर.
तेवढंच मी सांगेन बाई, आता तरी जागे व्हा. गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही दरवर्षी येता का आणि तुमचे काही अनुभव सांगा Gaurai?
हो. मागच्याही वर्षी मी आलो होतो, यावर्षी आलो होतो. स्मिताजींबद्दल खरं तर आधी मी तुम्हाला सांगायला आवडेल, ज्या पद्धतीत इथे सगळं तुम्ही बघितलं असेल तर ज्या पद्धतीत त्यांनी सगळं अरेंज केलंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या अगत्याने आणि प्रेमाने त्या बोलवतात, त्यामुळे खरोखरीच या घरी यावंसं वाटतं. आणि या गौरीचं पण वेगळेपण इथे आहे जे आपल्याला बघायला मिळालं असेल, त्याची एक परंपरा आहे. आणि दुसरं म्हणजे मला असं इथे नेहमी हा इथला जो माहोल आहे ते बघून असं वाटतं की हा जो गणेशोत्सव आपण साजरा करतो सगळीकडे, हा याच्यात कायम एक आनंदाचं वातावरण असतं, मजा असते, सगळ्या गोष्टी असतात. आणि त्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की ज्या पद्धतीने इथे आमंत्रण दिलं जातं आणि इथे सगळ्यांचं स्वागत केलं जातं, त्याने मला असं वाटतं की हा गणेशोत्सव प्रेमाचा उत्सव आहे, एवढं नाही.
बरोबर. काही अनुभव आलेत का तुम्हाला? मागच्या वर्षी पण तुम्ही आलेत आणि या वर्षी सुद्धा, तर काही चमत्कारिक अनुभव वाटतं तुम्हाला?
हो. हो. चमत्कारिक असं नाही मी म्हणणार, पण मला असं वाटतं की हे जे सण उत्सव आणि या गोष्टी असतात तर यातून प्रेम पसरतं, माणूस माणसाशी जोडलं जाणं हेच फार महत्वाचं आहे आत्ताच्या घडीला. आणि ते हे या बाप्पाच्या माध्यमातून हे घडतंय आणि स्मिताजी घडवून आणते, ही एक खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
बरं. गौरीला यावर्षी काय मागणार?
सर्वांना सुख, शांती, समृद्धी लाभू देत आणि ज्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होत.
जवळजवळ 170 वर्षाची परंपरा आहे तुमच्या घराची गौरीची आणि काय आनंद आणि उत्साह आहे त्याच्याबद्दल सांगा.
आनंद उत्साह म्हणजे असा असतो की घरात सगळेच इन्व्हॉल्ड होतात, सगळे समाविष्ट असतात. कोण फुलं लावतोय, दुसरा गौरीच्या साडी करतोय, दुसरा दागिने काढतायत. म्हणजे एक प्रकारचं जे फॅमिली इन्व्हॉल्वमेंट हे मी आता बघतोय. आणि दुसरं काय वाटतंय बरं, म्हणजे रिलेटिव्ह दूर दूरचे, नाही मोहनच्या घरची, स्मिताच्या घरची गौर आहे, आम्हाला जायचंच आहे. तो ज्या इन्व्हॉल्वमेंटनी जे ते येतात आणि एव्हरीबडी is, आज तुम्ही पाहिलंच असेल, एक लग्नाचा समारंभ असतो तसं होतं आणि it's a wonderful thing. आणि मला तर म्हणजे मला ह्याच्याबद्दल I am proud की माझी दोन्ही मुलं तशी आधुनिक आहेत, modern lifestyle, modern this, modern ते आहे, परंतु मला त्यांनी सांगितलं की बाबा तुझ्यानंतर आम्ही ट्रेडिशन चालू ठेवणार.